हुंडाबळीची केस वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात आरोपी असलेल्या हगवणे कुटुंबासोबत nilesh chavan याला शुक्रवारी नेपाळ येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. गेल्या 10 दिवसांपासून निलेश फरार होता. त्यामुळे त्याला 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शनिवारी nilesh chavanला शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आले होते. यावेळी कोर्टात सरकारी वकील आणि nilesh chavan याच्या वकिलांमध्ये कोणता युक्तिवाद झाला? दोन्ही वकिलांनी कोणते मुद्दे मांडले? nilesh chavanने पोलिसांना कसा चकवा दिला? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. आता सरकारी वकिलांचा युक्तिवाद काय होता? तर नंबर 1, nilesh chavanकडे असलेले लता आणि करिश्मा यांचे मोबाईल जप्त करण्यात यावे. नंबर 2, वैष्णवीच्या छळवणुकीचा छळ करण्याचा कट कसा रचण्यात आला याची चौकशी करण्यात यावी. नंबर 3, वैष्णवीचे बाळ nilesh chavanने स्वतःकडे कोणत्या अधिकारात ठेवले? नंबर 4, nilesh chavanवर दाखल गुन्ह्यात कलमांची वाढ करण्यात यावी. नंबर 5, nilesh chavanने करिश्माला फूस लावून वैष्णवीचा छळ करायला लावला. नंबर 6, निलेशकडे असलेले पिस्तूल जप्त करण्यात यावे. नंबर 7, निलेशच्या मोबाईलमधील डेटा जप्त करण्यात यावा. नंबर 8, वैष्णवीच्या आत्महत्येनंतर nilesh chavan आणि हगवणे कुटुंबातील इतर आरोपी यांच्यात मोबाईलवरून संभाषण झाले आहे. त्या संभाषणाची माहिती पोलिसांना द्यावी लागणार आहे. नंबर 9, निलेशची वैष्णवीच्या आत्महत्येत काही भूमिका आहे का याचा तपास करण्यात यावा. आता nilesh chavanने पोलिसांना कसा चकवा दिला? तर नंबर 1, सगळ्यात पहिले म्हणजे पैशांची देवाणघेवाण करताना ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केले तर पोलिसांना लोकेशन कळेल म्हणून पुणे येथून बाहेर पडताना त्याने लाखो रुपयांची रोकड सोबत बाळगली होती. नंबर 2, त्यानंतर सोबत 4-5 मोबाईल आणि सिम कार्ड आपल्या सोबत ठेवले होते. काही मोबाईल आणि सिम कार्ड मित्रांकडून घेतले होते. नंबर 3, नेपाळमध्येही स्वतंत्र सिम कार्ड त्याने खरेदी केले होते. नंबर 4, प्रत्येक वेळी वेगवेगळ्या मोबाईलमध्ये वेगवेगळे सिम कार्ड घालून तो वापरायचा. नंबर 5, संपर्क साधण्यासाठी ऑनलाईन कॉलिंगचा त्याने आधार घेतला होता. नंबर 6, ऑनलाईन कॉलिंगवरून अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी काही वकिलांशी त्यांनी संवाद साधला होता. नंबर 7, अनेकदा फोन बंद पडल्याचे बहाणे करत त्या त्या ठिकाणच्या व्यक्तींचा फोनचा आणि वायफायचा त्याने वापर केला होता. नंबर 8, CCTVच्या सहाय्याने पोलीस आपल्यापर्यंत पोहोचतील म्हणून स्वतःच्या ऐवजी इतरांच्या खाजगी वाहनाने त्याने प्रवास केला. आता कोर्टात सादर केलेल्या या मुद्द्यांवरून तुम्हाला काय वाटते? nilesh chavanला काय शिक्षा झाली पाहिजे? तो खरंच दोषी आहे का? आम्हाला कमेंटद्वारे इनबॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.